Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, हॅपी दिवाळी. आज आहे लक्ष्मी पूजन, बरोबर आहे? Who is God for you? In my opinion, my books. My books are my gods. म्हणजे काय मित्रांनो, माझ्यासाठी पुस्तक माझा देव आहे. तुमच्यासाठी प्रत्येकाच्या मनानं वेगवेगळे असू शकतात. तुम्ही त्या आज त्या लक्ष्मीची पूजा करा. म्हणजे पहा, आपण काय करतो, एखादं दुकान असेल ना, दुकानामध्ये काय करतो, दुकानाची पूजा करतो. म्हणजे लक्ष्मी म्हणजे काय, तर आपण इंग्रजी शिकत असताना मित्रांनो अगोदर आपण याची पूजा केली पाहिजे, बाकी इतर नंतर तुमचे देवाले. मित्रांनो बघा, अर्धी इंग्रजी यामध्ये आहे. कुठं सर? Here is, इथे इथे बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यानंतरच तुम्हाला लाईक करायचा आहे. लाईक केल्यानंतर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. कधी? जेव्हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर. मित्रांनो बघा, subject, verb, all rules and examples. Do you want speak English? Yes or no? Yes. मग मित्रांनो, तुम्हाला इंग्रजी बोलायला आवडतं ना, लिहायला आवडतं, वाचायला आवडतं, परंतु जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा त्या ठिकाणी सब्जेक्ट काय आहे? सब्जेक्ट म्हणजे काय असतो? कर्ता. आणि वर्ब म्हणजे क्रियापद, हेल्पिंग वर्ब म्हणजे सहाय्यक क्रियापद, आणि नंतर असते ऑब्जेक्ट. कर्ता, कर्म, क्रियापद हे आपण मराठी भाषेमध्ये शिकतो बाबा, पण कर्ता कोणता असतो, कर्म कोणता असतं आणि क्रियापद कोणतं असतं हेच आपल्याला समजत नाही. मराठी भाषेमध्ये पहा, सुरुवातीला कर्ता असतो, कर्ता नंतर कर्म येतं आणि शेवटी क्रियापद येतं, त्याला आपण वर्ब म्हणतो. मित्रांनो, वर्ब म्हणत असताना त्या ठिकाणी आपल्याला वर्ब कोणतं, कधी आणि कसं घ्यावं या ठिकाणी आज तुमच्या मनामधला हा जो संभ्रम आहे ना, तो मी आज तुमचा मिटवून टाकणार आहे. म्हणून तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी बघा, मी एक वाक्य लिहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की I and my friend dash dash playing. आता इथे पहा, या वाक्यामध्ये मित्रांनो काय येईल सांगा बरं. पहा, मी इथे लिहितो, ॲम येईल का इज येईल का आर येईल, या तीन गोष्टी आहेत ना. तर या तीन गोष्टीवरती आज आपण फोकस करणार आहोत. बघा सांगा बरं, आता मला सांगा कर्ता कोण आहे? आता कर्ता कशाला म्हणतात? जो कोणी व्यक्ती त्या ठिकाणी काम करतो त्याला आपण कर्ता म्हणतो. मग या ठिकाणी I, I म्हणजे मी, अँड म्हणजे आणि, आणि माय फ्रेंड म्हणजे या ठिकाणी काम करणारे कोण आहेत? खेळत आहेत. कोण खेळत आहे? जेव्हा आपण त्या मेन हुकला प्रश्न विचारतो ना, खेळत कोण खेळत आहेत, तेव्हा आपल्याला कर्ता सापडतो. कोण खेळत आहे? मी आणि माझा मित्र. आलं लक्षात? म्हणजे या ठिकाणी किती झाले? एक का दोन?
दोन. मग काय मित्रांनो, जेव्हा दोन माणसं काम, एकापेक्षा जास्त, किती पण असो, जेव्हा एकापेक्षा जास्त लोक काम करतात त्या ठिकाणी आहेत येते. म्हणजे इथं काय येईल सांगा बरं? इज येईल का ॲम येईल? आता पहा, I I am येईल का इथं? नाही. इथं काय येईल बघा या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला मी महत्वाचा मुद्दा सांगतो की तुमचं एकही वाक्य चुकणार नाही आज. बघा, I and मी हे हे दोन गोष्टी लक्षात, म्हणजे हे सर्व हे जे पूर्ण वाक्य आहे ना, सब्जेक्ट इथपर्यंत आहे. मी आणि माझा मित्र हे लक्षात ठेवा. जेव्हा म्हणत ना I am playing असं असतं, मी खेळत आहे, मग स्वतःसाठी काही एम येईल. परंतु या ठिकाणी मित्रांनो लक्षात ठेवा, I and माय म्हणजे माझा, माय फ्रेंड म्हणजे या ठिकाणी कोण आलं? मग काय लिहू घेतलं? एम लिहू, इज लिहू, काय लिहू सांगा बरं, विचार का. अं, काय लिहावं सर? दोघं आहेत ना सर, काम करणारे किती माणसं आहेत? दोन. बरोबर. मग इथं काय ना मित्रांनो, आर येणार, आर. समजलं? कुछ समजे नाही बेटा? समजे क्या नाही? Yes yes. आता पहा, दाल अँड बाटी टिंब टिंब माय फेवरेट. आता पहा, डाळ डाळ आणि बाटी माझे आवडते काय? आता पहा, मग इथं काय ना सर, दाल अँड बाटी दोन आली सर, डाळ आली आणि पुन्हा बाटी आली, मग इथं आर my favourite होईल का? काय होईल? इथंच तर मेन फसते माणूस. पहा, ॲम is R जेव्हा आपण वापरतो ना मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी मुलांना करतात, अरे सर, सरनं मला सांगितलंय दोन आले की आर घ्यायचे, दोन करते <laughs> सब्जेक्ट सब्जेक्ट काय ना दोन, मग काय घ्या सांगितलं are, dal and bati are my favourite असं होईल का? नाही. डाळ आणि बाटी एकच आहे, त्यामुळे आपल्याला आता समजा दुसरं उदाहरण सांगतो, अं, काजू करी आणि भेंडी असं वेगवेगळं असल्यामुळे ते एक त्या दोन्हीचे एक मिश्रण होते का? नाही. डाळ आणि अं, वरण भात आणि अं, लाडू एखादा घेते का? नाही. जेव्हा ही जोडी असते, जोडी डाळ आणि बाटीची एकच जोडी आहे, जेव्हा जोडी येईल तर त्या ठिकाणी आपल्याला काय घ्यायचंय? इज घ्यावं लागेल, इज. डाळ आणि बाटी आहे ना, त्यासाठी इज. इथे या लक्षात ठेवा की इथे या ठिकाणी काय येईल? इज. डाळ डाळ आणि बाटी is my favourite, म्हणजे डाळ आणि बाटी माझी आवडती आहे, खाण्यासाठी असते ना. तर दिवाळीचा मोसम आहे, बरेच तुम्ही मस्त काय काय खातात तुम्हालाच माहिती आहे, सांगायची गरज नाही. लाडू असो, करंजी असो, बासुंदी असो, काय खातात ते पहा. पण जेव्हा जोडी येते ना तेव्हा त्या ठिकाणी मित्रांनो या जोडी आल्यानंतर आपल्याला इज घ्यायचा आहे. पहा, brother or sister in the room, इथं काय येईल? ब्रदर ऑर म्हणजे भाऊ किंवा बहीण लक्षात ऑरला म्हणतो म्हणून इथं काय brother or sister in the room म्हणजे इथं काय सांग बरं बाळा, काय येईल? आर येईल का? ब्रदर्स अँड सिस्टर असं म्हणलं असतं ना, ब्रदर्स अँड सिस्टर्स असं म्हणलं असतं तर या ठिकाणी आर आलं असतं. परंतु मित्रांनो ब्रदर ऑर, ऑर म्हणलं, आर आलं ना, आर आलं काय येईल? इज येईल, इज. आता सर तुम्ही फसगत, सर तुम्ही आता सांगितलं एकापेक्षा दोन असते, पण मित्रांनो या वाक्यामधले तुम्हाला काय करायचं आहे, इथं लक्ष द्या, brother or sister is in the room हे वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. अशा चुका होत बरे. सर तुम्ही आताच म्हणजे आर घ्या, नाही मित्रांनो, आर कधी घ्यायचं सांगितलं ना, एकापेक्षा जास्त जर काम करणारे असतील तर घ्यायचं आहे. इथं आर आले. A bunch of keys, a a bunch, अ म्हणजे पहा आता एक मिनिट पहा, एक ही चाबी आहे बघ, बरोबर, एक चाबी आहे आणि या चाबीला आपण अ बंच असेल तर काय घेणार आपण त्या ठिकाणी? एक चाबी घेणार, म्हणजे फक्त चाबी घेणार, अ की घेणार, बरोबर आहे. पण मित्रांनो या ठिकाणी अ बंच ऑफ कीज म्हणजे चाब्या आहेत. इथं कीज आलं ना सर, वाय आलं ना, एस, एस आलं, एस आल्यावर तुम्ही सर म्हणून सांगितलं अनेक असेल तर काय म्हणले आर घ्या. परंतु आर घेत असताना मित्रांनो ही चाबी नाही, अं, चाब्या नाहीत, हा चाब्यांचा एकच गुच्छ आहे, एक, हे one, one is most important. ए समजलं? को समजे गेला बेटा? अ म्हणजे काय, एक आहे ना, एक बंच आहे, कशाचा असतो बंच? बंच अंगुराचा गु-, ते गुच्छा जे खायचा असते ना. मग या ठिकाणी आपल्याला अ बंच ऑफ कीज म्हणल्यानंतर काय घेणार बेटा? Is, R नाही. माझा चाब्याचा गुच्छ हरवला आहे, मग काय म्हणणार त्याला? My bunch of keys is missing, is आहे, आर नाही. इथं काय बंचेस, आता अनेक असतील तर आपण त्या इथे एस लागला असतं ना तर आपण आर घेऊ शकतो, है का नाही? आता पहा इथं पहा, either two books or a pen. आता हे दोन वाक्य फार महत्त्वाचे आहेत. या दोन वाक्यामध्ये तुम्हाला घोळ समजतोय की काय बाबा. पहा, either two books or a pen. आता अ म्हणजे किती? एक पेन, बरोबर आहे. मग या ठिकाणी मित्रांनो सांगा इथं काय येईल? हे मेन आहे, इथं फोकस करा. जेव्हा आपल्याला हे, अ, क्रियापद आहे पहा काय is a pen असल्यामुळे इथं आपण काय घेतलं? इज. पहा, either two books or a pen is needed. नंतर either a pen or two books. पहा काहीच नाही, एकच वाक्य आहे, परंतु मागचं पुढं अ पेन इथं घेतलं आणि अ पेन इथं घेतलं, टू बुक्स इकडे घेतलं. म्हणजे इथं हे जवळ काय आलं आपल्याला व्हर्बच्या जवळ आले बुक्स. मग इथं काय नाही बरं सांगा बरं, आर येणार, are. Either a pen or two books, are.
इथं तुम्हाला महत्वाची गोष्ट लक्षात आली असेल. सर, मी इथं काय आर घेतलंय बघा, कारण इथं व्हर्बच्या जवळ अनेक वचनी असल्यामुळे आपल्याला आर घ्यावं लागतं. अरे पहा, माय हेअर फॉलिंग. आता हेअर्स म्हणजे, हेअर म्हणजे केस, हेअर्स अनेक जरी असलं तर कोणाचे आहेत मित्रांनो? Who is subject in this sentence? My. माझे आहेत ना. माझे अनेक जरी असले तर आर घेईल घेईल का आपण? नाही. My hair is falling, my hairs is falling, माझे केस गळत आहेत. आर नाही घ्यायचं. इथे हेअर्स जरी असलं ना तरी आपल्याला आर घ्यायचं नाही. आता I with Sony, इथं इथं कॉमा दिला मी, बघा लक्ष द्या. I with Sony dash dash going to the market. मी आणि सोनी इथं पहा मार्केटला जात आहेत. आता पहा, मग इथं sir I with Sony are going होईल का? I am going होईल का is going? I with Sony is going to the market होईल का? नाही होणार. या ठिकाणी मित्रांनो इथं कॉमा आहे ना, म्हणून याचा संपर्क इथं या व्हर्बची होतोय. म्हणून I main आला, कोण आलं? मी. कोणासोबत? सोनी सोबत. पण मेन कर्ता जो आहे तो आय असलो, I am, I am. Sir असं कसं बोलायचं? मित्रांनो इथं कॉमा उठे पहा, comma, I with Sony I am going to the market. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला गोंधळ वाटतंय, परंतु ज्या ठिकाणी कॉमा येतो किंवा व्हर्ब येतो, व्हर्बला लागून जेव्हा आपण असतो ना, एखादा कर्ता असतो, तो कर्ता काय करतो, काम कोण करतो, त्या ठिकाणी who is subject in the word sentence हे तुम्ही लक्षात ठेवलं ना, तुमच्या लक्षात येईल की काम करणारा कोण आहे, एक आहेत, अनेक आहेत का दोन आहेत. मधामध्ये येतात असे I with Sony, comma दिल्यानंतर मग इथे तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे की या ठिकाणी आयच्या नंतर ज्याचा डायरेक्ट संपर्क इथे येतो, जे व्हर्ब असते ना मेन व्हर्ब त्याच्याशी, म्हणून आपल्याला लक्षात ठेवायचे की आपण या ठिकाणी I am इथे घ्यायचं आहे. कोणासोबत चला या घेऊन देणार आपल्याला, पण मेन इथं कॉमा दिल्यामुळं I am going to the market. इथं पहा I with Sony. आणि आपण दुसरं पण असं एखादं वाक्य करू शकतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा तुम-, तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशा प्रकारे तुम्ही काय करा, नवीन नवीन वाक्य तयार करून मला पाठवण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला जर चूक होत असेल तर कमेंटमध्ये मला सांगत जा. मी तुमची शंभर टक्के तुमच्या मनामध्ये जे काय भीती आहे, जे काय प्रश्न असतील ते सोडवण्याचा मी प्रयत्न करणारच आहे. Sharing is caring. विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ, व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद. Good bye.